मी कुठल्या भाषेचा दुराग्रह द्वेष त्याचंही समर्थन करत नाही पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे अतिच झालं मराठी माणसाला तुम्ही जी आदी म्हणणार मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार ठीक आहे ना काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत आमच्यासारखी माणसं मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणत आहेत की हिंदीचा दुस्वास नाही हिंदीचा दुराग्रह नाही कोणाविषयी अनास्था नाही हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला आनंद घरुआ श्टे, नावाचा एक अभिनेता आहे जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता, ने नेता देखील आहे तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो मी मुंबईत येतो मी मराठी बोलणार नाही हे कसं आहे माहिती आहे का हे तुम्ही ओळखा आणि हे मराठी कार्यकर्त्यांनी मराठी आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध मराठी हिंदू विरुद्ध मुस्लिम अंग्रेजी विरुद्ध मराठी दलित विरुद्ध सवर्ण ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई लावण्याची कामं केली जातील तुम्ही त्या ट्रॅप मध्ये अडकू नका तो बरोबर ट्रॅप लावलाय जाळं पसरवलेलं आहे त्या जाळ्यात अडकू नका कोण हा नरुहा त्याला कोण ओळखत तेव्हा उगस रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही शांत राहा आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो प्रेमाने वागतो तसेच राहूया ही मानसिक विकृती आहे नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्र देशात दिसतच असते आणि म्हणूनच आमच्या दहा जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचारां आणि तुकारामाचे विचार यांच्याशी म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला पण तुकारामाचे वंश नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील पिल्लावळ येते ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा प्रांत जात तर महात्मा गांधी त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो अहो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी तीन गोळ्या छातीवर झिरतानाही हे राम म्हटलं त्याची तुलना कुठे करता अशा कोयत्या फोत्यानी काय होत नाही हो